पाणी ह्यात भरलं नाही काय की?
अरे झोपी गेली का काय?
काय झोपी गेली? पाणी भरायचं नाही काय ड्रमात?
कावापास हा हा
पाणी भरलं नाही का ड्रमात? सोड
पाणी येत नाही का त्याला?
ये नाही की भरायचं का?
सगळं आवरल्यावर कळत नाही हो तुला, मग ते बंद करून ठेवायचं.
तुम्ही काय करत असता मग? हा पाणी ह्यात जरा पण पाणी सोडलं नाही, रिकामं सोडा इडे काय?
नाचत असतोय. अकलच काय. अयो
काय झालं?
हॅलो. हा
ए राहुल्या कुठे आहे?
अरे इकडे त्या तिकडं इथं
अरे काय इकडे तिकडे लावलेला का? चार दिवसापासून पैसे मागतोय दिला का?
हम्म, देतो ना का आता काय मग माझी गायच घास खाय नाही बघ, ते दुखत आहे त्याला दवाखान्यात न्यावं लागन.
अरे काय तुझी घास गाय घास खायला का? इथं पैसा नाही तुला का? म्या माझ्या गाडीचा हप्ता आलाय, परत याचा घरच्या एसीचा हप्ता आहे, फॅनचा हप्ता आहे, त्यातले पैसे दिले का तुला?
मस्त
मी ती मला नियोजन कर बरं, साहेब घरी यायला लागले माझ्या.
बघतो काहीतरी करतो.
ए दादा बघतो नाही, मी तुला आठ दिवसापासून म्हणतोय मला पैसे दे पैसे दे, मला काही सांगू नको बाकी. पैसे पैसे पाहिजेत मला, मी न्यायला येतो संध्याकाळी घरी.
माणसानं कुणाकडं काढलं की बाय अजून
अरे घरीच नाही मी.
मग कुठे आहे?
आली बा आपल्या इकडे, अलीकडच्या इकडे.
ह्याच्याकडं पैसे घे, त्याच्याकडं पैसे घे, जगू बी दे नाही धड
अरे कुठे आहे ती सांग, पैसे दे मला लवकर, ती पैशाचं नियोजन कर, मला सांगू नको.
Hello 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 hello.
मरू बी दे नाही. कोण होत?
तुझा बाप
आ दगडच हाणीन तुझा बाप म्हणल्यावर.
दगड हाणीन.
काय मग
ती पैसे उचलून दिलेले तुझ्या भावाला, ते हप्ता भरलेला त्या दिवशी. इसला पाच पाच मिनिटालाच फोन करीत आहे, आण आताच पाठवीन आणि मगच पाठवीन, कडूक चाटणला दिलाय ते दिलाय.
कुठं आणू मी आता? काय नीट बोलायचं
काय नीट बोल, मलाच नीट बोलायचं उलट अजून. धर करते दलिंद्रेला फोन अन
एवढं ठीक आहे नसतंय काय मग?
काय टेके असते काय, पैसे टाक म्हणावा.
काय काय
हलकट बाबा, किती हलकट असतात लोक हे. माझ्यासारख्याने तर जीव दिला असता.
हा माहितच नाही, काढले असतील दुसरे कशाला तर.
काय अरे तो काढलं तर माझं नाव घे. काढलं असेल
इसल्याकडं कशाला काढलं पैसे? मी काढ म्हणलं होतं इसल्याकडं पैसे. हा काढ म्हणलं होतं का?
मग तर लय मुळ मुळ रडत होती, माझा भाऊ पाठवीन एवढीच बार द्या.
आता मी काय तर केलं असतं ना, कवा तर करेन मी, तटला असता माझा हप्ता.
कावा मग ह्यो काय वेळ आहे बा, दुसऱ्याची पिढण खाय काढ काढा.
तुम्हाला ढोसायला पैसे पाहिजे असतील.
आ तू काय गांजा बिंजा ओढी ते काय सकाळ सकाळ?
गांजा कशाला ओढू सकाळ सकाळ?
हा काय उलटी पिढ आहे बुवा, तुझ्या भावाला पैसे उचलून दिल्या तर खुशाल बाया म्हणते तुम्हाला डोसायला लागत आहेत म्हणल्यावर आपल्या तोंडात नाही नाही कोणी.
मला
हा हित हितक हितकच कसं काय बोला, शब्दच नाही तर माझ्याकडे, तोंडच नाही आता फुटायच्या बाहेर माग आलंय.
काय हितक हितक आ
लय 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 आठ दलिंद्रे बघितले पण इतके आटील दलिंद्रे हे कोण कोण नशिबात पडले तर कोण कोण नाही.
मग तुम्ही फोन फोन करून सांगायचं की मग.
अरे बंद करून ठेवलाय सहा दिवस झालं.
रातच्या बारा वाजता करू का फोन? रातच्या बारा वाजता करत करायचं मग आम्हाला नाही ना इतक्या लाजा सोडल्या आम्ही.
करायचं मग काय होतंय? मला सांगायचं मग. चार चार दिवस तुम्ही त्याचं बोलणं खाऊन घेताय.
आपण काढून कुणी दिला हप्ता बर?
मीच दिलाय, मलाच मस्ती होती.
हा मग तू फोन कर त्याला आणि गे, नाही तर मग उठ हो चालते तिकडं माहेराला, का वहीन तावा भर आणि मग माघारी ये पैसे घेऊन. ते तर लोक लागले माझ्या टाळव नाचायला.
कशाला सही द्यायची मग? दे काढून, दे काढून.
अरे तू काय
काय तुमच्याशिवाय मी बरं काढून देईन बर.
आता मला वाटलं ना पारच गायगुंडे आलता देईन, मला काय माहिती ज्याची करीन किव ते घेतय जीव.
सगळं हे करून ठेवलंय.
लय हलकटच कमून इतके असतील रे तुझे आई बाप.
आता आई बापाला माहित आहे का नाही ना कुठं नाही केलेला काय माहित. त्यांनी बरं का बसलं नाही नाही ह्याचा फोन बंद लागतोय आता बी.
का पोरी बिरीवर उधळीतो का काय? तेच म्हणलं पोरी बिरी उधळीतो का काय?
काय माहित आता काय करतोय.
काय माहिती आता. तोंडावर माशा बसायला लागल्या पार आमच्या. काही म्हण पण ती पोरीच उधळीत आहे. घरी सांगा ना म्हणल्यावर
आ तोंड सांभाळून बोलायचं.
कुणाचं?
तुम्ही तुम्हीच
म्हणजे आम्हीच पैसे द्यायचे ना आम्हीच तोंड सांभाळून बोलायचे, कोणची पद्धत आहे?
मग कशावर पोरीवर उधळले असतील त्यानं पैसे?
मग घरी सांगा ना, तुला सांगा ना, घेतले तर खरं.
मग पोरीवरच उधळत त्याला कामासाठी कशाला तर लागणार असतील काहीतरी.
अगं बा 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 काय कामाला आहे, विमानानेच जातोय येतोय त्याला लागत आहेत पैसे.
आ मग काय तर करत असन तिकडं का डायरेक्ट पोरीवरच उधळत असन?
तेच म्हणलं विमानाने जातोय आणि येतोय.
येत पण असन
अरे पंक्चर काढाय त्या दिवशी पैसे नव्हते आणि मला लागले सांगाया कामाला जातोय.
का काय तर करेन ना ते पंक्चर काढेन ना त्याची गाडी तशीच ठेवन.
अरे ते बारा लाख भानगडे होऊन दे, ती फोन करून ते ऐकून पैसे नाही तू जाऊन घेऊन ये.
बंद आहे त्याचा फोन, मी काय करू आता?
इसल्या घरी येऊन देईन मग काय म्हणून दे, तू खबर नाही केलं तर तिथून पुढं
का बरं माझं का काय मग
मग कोणाचं करू? मग हे करू काय पैसे देऊनचे देऊन
घरी फोन लावा कुणाला तर.
उलट्याच कशा आवला दे तुमच्या साधा खादा.
अ नीट बोलायचं. उलट्या आवलादी काय? काय उलट्या आवलादी काय?
हा नीट नीट काय मग हान बरं धर नाही हान थांब हानच हान धर हान कुठे रे ती धर दगड हान.
उलट्या आवलादी काय?
पैसे दिलेत ना आम्ही, पैसे देऊन पैसे देऊन चुकी गेली हान घाल दगड.
मी काय हाणणार आहे काय खरंच?
मग नाही नाही आता तसंच झालंय. हाणणार आहे काय?
हान हान हान
अरे करला का त्याला फोन त्या गायबान्याला?
बंद आहे आता, मी तर काय करू?
रडायचे बारे आले
कुणाकडनं तर घेऊन द्या,
आता. आता काहीच खरं नाही. मला वाटतंय मला गावात असं तोंड झाकूनच जावा जायला लागत आहे काय नाही उद्यापासून.
नाहीतर इसल्यालाच मला चार दिवस थांब देते.
अरे कवर थांबन झाला दीड महिना, हप्ता थोडा तिडा नाही बारा हजार रुपये. काय केलंय त्याने दोन लाखाचं?
हा काय तर बिझनेस साठी गुंतवलं असेल कुठं तर
तरीच म्हणलं काल पेपरला छापून आलेला बिझनेस त्याचा होता काय नु.
असन बी मग त्याला सांगायचं नसेल.
असं ना असं मग द्यावा मग हल हलकटाने पैसे.
देल ना मग, कुठं पळून जाणार आहे का?
थांब आला कोणाचा फोन. अयो हा
काय होतंय पैशाचं?
आ हेलो, आप जिस नंबर से कॉल कर रहे हैं वो अभी बंद है. हेलो, आप जिस नंबर से कॉल कर रहे हैं वो अभी स्विच ऑफ है.
अयो, तुम्ही मला का हाणता मग त्यांच्या पायात?
हा तू आम्हाला काय मग काय हाणू कोणाला हाणू?
काय हाणू म्हणजे? द्या लय गोड वाटलं.
तुला कोणी सांगितलं तर द्यायचं?
मग कशाला सहाय्य करायचं?
अरे ह्यांच्या अख्ख्या कुपनालाच उलट लिहिलेलं आहे, काय काय ना अख्ख्या कुपनाच उलट लिहिलेलं आहे. काय काय उपयोग नाही ह्यांना बोलून सोडून.
स्वतःच द्यायचं, स्वतःच करायचं आणि परत
त्यांनी फक्त येऊन देईन मला काय म्हणून दे तुमच्या दोघाचा बी मर्डर होऊन द्या पेपरला बातमी जाऊन दे, मी बेसन भाकर खाऊन जगन.
उठतात की सुटतात माझ्याच मागं लागतात हात धुवून.
कोणाच्या मागं लाग
दे म्हणलं होतं काय मी त्यांना हप्ता दे म्हणलं होतं काय काढून?
दात खाड्या नाही, मी एक ना एक दात पाडीन.
एक ना एक दात पाडीन. द्यायचं कशाला काढून मग?
अरे हलकट, तुम्हाला जर तुम्हाला आहे ना लोकांचे पैसे देणं घेणं होत नाही ना तर तुम्ही ना घेऊ बी नाही.
मग मी द्या म्हणलं होतं का? आठ दिवस दे करू ना, दे दिल त्यांना हप्ता, कुठे जाणार आहे?
माया आलते ना मला केव्हा आलते म्हणलं बायकोचा भाऊ आहे.
त्याला गरज असन. मग आता मी काय करू? मी आता मी काय करू?
हा
मी मी इसल्याकडं पैसा घे म्हणलं होतं का?
तोंड हाणाय पाहिजे तुमचे नुसते.
कशाला द्यायला लावा ना मग, एवढं काय झालंय तवा?
कशाला कावा
देल ना चार दोन दिवसात. एवढं लगी दातवट खायला मारायला.
ते तोंड बघितलं का, तोंड बघितलं का नुसतं असं आहे ना, मग तोंड फोडू का ह्यांचा हानू असं झालंय.
हा ना ना माझच.
हाणू ना माझं, हाना ना माझं तोंड नाही बंद ठेवायचं.
अयो
जा तू उठ बरं, उठ.
का बरं मला ही कपडे धुणार आहे का तुम्ही?
आणि तू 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 मी धुतो ती कपडे, उठ जा आधी पैसे घेऊन ये पण जा.
झक मारायला काढून दिले का माय?
तुझ्यात मा तुलाच माहिती, जा उठ.
क- नाही मला कपडे धुवायचे.
अरे मी धुतो म्हणलं ना.
नको की मी धुते की, मी काय अजून आहे की जिवंत?
अरे ते आलं तर लय बोलन.
काय ग बाय, देते म्हणाव त्याला, फोन करा मी सांगते.
उठ,
काय करू उठू ना, काम पडलंय मला इथं.
तुझ्या बराबर करतो मी. आता काय खरं नाही.
आला काय अजून? आला इकडं, मी बोलते त्याला.
ग बस. आप जिस व्यक्ति से कॉल कर रहे हैं वो अभी स्विच ऑफ है. तुझ्या गळ्यातलंच मोड होतो मी आणि मग बघतो तिकडं.
अ नको, असं काय करू नका, द्यायला होते की मी त्याला.
अरे काय नको द्यायला लावून, काय नको.
तो माणूस माझे दोन तीन हजारासाठी गळ्यातलं शिकायलंय ग बाय.
दोन तीन ना आखे बाहेर आहेत तिकडं सोड.
द्यायला होते हो मी, असं करू नका हो.
का मग
मी फोन करून सांगते द्यायला.
ऐकणार आहे मी.
अहो नका हो असं.